नमस्कार. स्टॉक मार्केटमध्ये आपण ट्रेडिंग करतो. कधी कधी खूप साऱ्या मुवमेंट्स आपण बघतो, म्हणजे अचानक मार्केट खूप जास्त वर जातं किंवा खूप जास्त खाली येतं. तर हे जर आपल्याला आधी कळलं तर थोडंसं जर आपण बारकाईने बघितलं तर आपल्याला हे कळू शकतं. तर मुद्दा असा असतो की एका रेंजमध्ये मार्केट चालू असतं. कधी बघा तुम्ही नेक्स्ट लेवलचा एखादी रॅली येते मार्केटमध्ये, म्हणजे मार्केट वर जातं किंवा नेक्स्ट लेवलचं करेक्शन जेव्हा येतं, सडनली जेव्हा येतं, त्याच्या आधी त्याच्या आधी सिंगल डे असेल, हा मी एक पर्टिक्युलर सिंगल डे विषयी बोलतो, किंवा आपण विचार करू शकतो पोझिशनल पण, दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये. मार्केट साईडवे असतं आधी, एका रेंजमध्ये मार्केट असतं, जास्त वर जात नसतं, जास्त खाली येत नसतं. हा साईन असतो, हा साईन असतो की भूकंप आने वाला आहे, म्हणजे आयदर मार्केट खूप वर जाईल किंवा खाली येईल. Market is supreme. Market आपल्याला खूप काही सांगण्याचा प्रयत्न करत असतं, ते आपण ऐकलं पाहिजे, ते आपण ऐकलं पाहिजे. हे आपल्याला आधी क्लिअर कट समजू शकतं, समजतं. मार्केटची भाषा समजून घेणं इम्पॉर्टंट आहे. मार्केट साईडवे असतं, रेंज बाउंड असतं आणि अचानक कुठलंही मार्केट तुम्ही तुम्ही केस स्टडी बघा, तुम्ही कुठलंही मार्केट तुम्ही काढून बघा, अपवर्ड नेक्स्ट लेवलची मुवमेंट जेव्हा होते, म्हणजे bank nifty दोनशे तीनशे पाचशे हजार पॉईंट, nifty शंभर दोनशे तीनशे चारशे पॉईंट वर खाली जेव्हा होतं ना, त्याच्या आधी मार्केट किंवा शंभर दोनशे पॉईंटचे पण रॅली किंवा करेक्शन जर असेल ना, त्या आधी मार्केट स्लाइटली चॉपी असतं. कसा टॉपिक वाटला तुम्हाला जरूर कळवा. काही नॉलेजमध्ये तुमच्या भर मिळाली का, पडली का, ते पण मला सांगा. तुम्ही तुम्हाला कुठल्या नवीन टॉपिकवर व्हिडिओ बनवून हवा असेल तोही तुम्ही खाली कमेंटमध्ये मला सांगू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा. चॅनल सबस्क्राईब करत राहा, मित्रमंडळीसोबत शेअर करत राहा. आपण कंटिन्यू भेटणार आहोत. Thank you, धन्यवाद.